नमस्कार, मी सौ शैला कुणाल सोमवंशी, वय वर्षे 38, राहणार छत्रपती संभाजीनगर. मनाचे श्लोक. समर्थ रामदासांनी आपल्या दासबोध या ग्रंथात मनाचे श्लोक लिहिलेले आहेत. समर्थ रामदासांनी मनाला उद्देशून केलेले हे उपदेश अतिशय गोड आणि रसाळ आहेत. मनाचे श्लोक माझ्या मते जणू एक सुगंधी फुलांची परडी आहे आणि या सुवासिक फुलांचा सुगंध आपल्या जीवनात प्रगती, यशस्वी होण्यासाठी अत्यंत गरजेचा आहे. असा हा सुवासिक फुलांच्या परडीतील माझे आवडते फूल अर्थात माझा आवडता श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक 2. श्लोक आहे, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे, जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामींनी या श्लोकात आपणास सांगण्याचा प्रयत्न केला आहे की हे मना सज्जना, आपल्या उच्छृंखल मनाला त्यांनी सज्जन अशी आदरयुक्त गोड हाक मारली आहे. हे सज्जन मना, तू भक्तीच्या मार्गाने जावेस, म्हणजे भक्ती मार्गाने चालावे आणि जर तू भक्ती मार्गाचा अवलंब केला तर निश्चितच तुला ईश्वराची म्हणजे श्रीहरीची प्राप्ती होऊ शकते. भक्तीचा मार्ग म्हणजे काय, तर आपण एखाद्या गोष्टीचा, एखाद्या कार्याचा सतत चिंतन मनन करणे आणि ते कार्य पूर्णत्वास नेणे. एखादे कार्य आपल्याला पूर्णत्वास नेण्यासाठी जे जे आवश्यक प्रयत्न करायला हवे ते करणे म्हणजेच भक्ती मार्ग. या भक्ती मार्गावर जात असताना येणाऱ्या अडथळ्यांची पर्वा न करता भक्तीचा मार्ग म्हणजे ईश्वर प्राप्तीचा मार्ग. आपण एखाद्या कार्यात जसे स्वतःला झोकून देतो, एखाद्या कार्याविषयी सतत मनन चिंतन करतो आणि ते कार्य पूर्णत्वास नेतो, त्याप्रमाणे आपण ईश्वराचेही चिंतन मनन जप करावे, त्याद्वारे आपल्याला ईश्वराची प्राप्ती होऊ शकते. अशा या भक्तीच्या मार्गावर जात असताना नेहमी सत्याच्या मार्गाचा अवलंब करावा. सत्य हाताशी धरून पुढे चालावे, असत्याचा हात कधीही धरू नये. सत्याच्या मार्गाने जाणारे निश्चितच यशस्वी होतात आणि त्यांना मिळणारे यश हे चिरकाल चिरंतर टिकणारे असतात. परंतु असत्याच्या मार्गाने मिळालेले यश हे विनाशकारी असते, विनाशास कारणीभूत ठरणारे असते. त्यामुळे प्रत्येकाने जीवन जगत असताना भक्तीच्या मार्गाचा अवलंब करत असताना लक्षात असू द्यावे की आपण सत्याच्या मार्गानेच चालावे. सत्याच्या आणि धर्माच्या आणि अधर्माच्या मार्गाने चालणाऱ्याची अनेक उदाहरणे आपल्याला महाभारत कथेत पाहावयास मिळतात. धन्यवाद.